नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण कच्चा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहेत. कच्चा चिवडा म्हटलं की तोंडाला पाणी येतं, पण ही जी रेसिपी आहे ती करताना आपल्याला जास्त सामान लागणार नाही किंवा गॅसचा सुद्धा वापर करायचा नाही. आपल्याला एकदम झटपट 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी रेसिपी आहे. त्यासाठी जास्त काही सामान लागणार नाही. जे घरात आहे त्या सामानामध्ये सुद्धा तुम्ही हा चिवडा बनवू शकता. खायला एकदम टेस्टी लागतो आणि हा चिवडा खास करून विदर्भामध्ये बनवला जातो. तर त्यासाठी विदर्भातील लोक जवस तेलाचा वापर करतात, कारण तिकडे चांगल्या क्वालिटीचं जवस तेल मिळतं. पण आपण इकडे साध्या तेलाचा, म्हणजे जे आपलं घरगुती रोजचं तेल आहे त्या तेलाचा वापर करून कच्चा चिवडा बनवणार आहेत. या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका छोट्या पातेल्यामध्ये चुरमुरे घेतले आहेत. चुरमुरे सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे तुम्ही थोडंसं भाजूनसुद्धा घेऊ शकता. एक कट केलेला कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आहे. हवं तर तुम्ही काकडी, भिजलेले हरभरेसुद्धा घेऊ शकता. इथे धना टेस्टसाठी धना पावडर वापरलेली आहे. एकदम छान चव येण्यासाठी आपण इथे चाट मसालासुद्धा वापरलेला आहे. मसाल्यामध्ये सुहाना मसाला आणि अंबारीचा मसाला वापरला आहे. आणि हे आहेत मुरकुल. तुम्ही काय म्हणता हे नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे आम्ही मुरकुल म्हणतो, तर काही ठिकाणी याला पोंगे म्हणतात, कांड्या म्हणतात. अजून छान टेस्ट येण्यासाठी इथे मसाला शेव मुरमुरा वापरलेला आहे. याने टेस्ट खूप छान येते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जे आपण मुरकुल आणले होते त्याचे छोटे छोटे चुरा करून घेणार आहे. काय होतं, चुरा केल्यामुळे सर्व मसाला जो आहे तो व्यवस्थित चिवड्याला बसतो, त्याच्यामुळे त्याचे छोटे छोटे चुरा करून घ्यायचा. आणि मी इथे चुरमुरे एकासाठी बनवत आहे म्हणून कमी घेतलेले आहेत. आपण जे मुरकुलाचा चुरा केला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा. परत थोडासा मसाला वापरलेला आहे, सुहाना मसाला आणि अंबारी मसाला वापरलेला आहे. धने पावडर टाकून घ्यायची.
चाट मसाला वापरलेला आहे, चाट मसाला त्यावर टाकून घ्यायचा. चाट मसाल्यामुळे छान चव येते. तिखट हे आपण घरगुती वापरलेलं आहे. मी थोडंसं कमी टाकते कारण लहान मुलांना तिखट जास्त आवडत नाही, त्यामुळे कमी मसाला आणि कमी तिखटाचा वापर करत आहे. चवीपुरतं थोडंसं, अगदी थोडंसं मीठ टाकायचं आणि जे आपण कांदा कट केलेला होता तो त्यामध्ये टाकून घ्यायचा. कट केलेलं टोमॅटो, तुम्ही हवं तर ककडीसुद्धा टाकू शकता, हरभरा उकडून घेतलेला हरभरासुद्धा टाकू शकता, शेंगदाणे टाकू शकता, त्यामुळे पण छान टेस्ट येते. कट केलेली कोथिंबीर आणि जो आपण शेव मसाला मुरमुरा आणला होता तो त्यावर टाकून घ्यायचा. एकदम जबरदस्त दिसत आहे. आता काय करायचं, यावरून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, कारण जो मसाला आहे तो सर्व चुरमुऱ्याला बसून जाईल आणि मिक्स करून घ्यायचा. सर्व मसाला तुम्ही मोठं पातेलंसुद्धा वापरू शकता किंवा घमेलंसुद्धा वापरू शकता, पण इथे मी एकटा थोडासाच करणार आहे, त्यामुळे छोटा पातेल्याचा वापर केलेला आहे. आपण एका डिशमध्ये सर्व करू. 5 ते 10 मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूयात.